मुझे नींद न आए, नींद न आए, नींद न आए, मुझे चैन न आए, चैन न आए, चैन न आए.
न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया,
न जाने कहाँ दिल खो गया.
गप्पा रे, याला काय तुमचं हे गाणं लावलंय? इथं मला पोरगी पटत नाही आणि काय मधीच तुम्ही.
तुला कधी पोरगी पटणारच नाही.
तिथं काय?
ए, आरती ममता आहे ना, लाईनच देत नाही राव आपल्याला.
मला पण यार अर्चना जाम आवडते, पण भीकच घालत नाही.
अरे माझी पण मनीषा आहे ना, तिला पटवायचंय, पण कसं पटवू काहीच कळत नाही यार.
आयला राव, तुमचं तरी ठीक आहे, तुम्हाला पोरी ओळखतात तरी. हा फक्त भीक घालत नाही ती वेगळी गोष्ट.
काय म्हणलास?
अरे म्हणजे तसं नाही, पण आहे ना मला ना पोरगी पटवायचं म्हटलं ना जाम भीती वाटते राव.
अरे माझी तर मनीषा समोर आली ना, मेरे दिल की धड़कने बढ़ने लगती है और सांसें थम जाते हैं.
बाबा हार्ट अटॅक आला असेल.
अरे नाही रे, शुभ बोल रे नार्या, माझी मनीषा विधवा होईल ना रे.
मग आम्ही आहे ना.
हा, काय म्हणला?
अरे नाव आहे तिचं ममता,
वा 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 वा.
पण काढलाय माझा घामटा. नाही ना पटली जर मला ममता
तर तर
तर तर तर
माझ्यासारखा मीच कपाळ करंटा.
अरे रे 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 रे.
चारोळी छान केल्यास, पण आहे ना पोरी ना अशा रस्त्यावरती प्रपोज करून पटत नसतात बरं का.
ए, तुला एकतर पोरगी पटत नाही, तू फुकटचे सल्ले देऊ नको, आम्हाला अक्कल नको शिकू.
ए
ए, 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 थांबा थांबा थांबा.
मला अर्चना दिसली ना, माझ्या डोक्यात एकच गाणं येतं.
हा. कोणतं?
सांगू का?
हा.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
ए बाबा, काय टिक टिक वाजते डोक्यात?
हा.
अरे ब्रेन ट्युमर झाला असं. धडधड काय म्हणतो, बीपी चेक करून घे एकदा.
ए गपरे, काय पण म्हणत असतो.
ठीक आहे, जाऊ देते. पण मी काय म्हणतो, काल मी ना पेपरमध्ये एक जाहिरात वाचली.
कोणती?
अरे एक जोशी सर आहेत.
आपले आनंद जोशी सर.
ते नाही रे, बाळकृष्ण जोशी सर.
आता हे कोण?
अरे लय मोठे लवगुरु आहेत ते.
हा काय?
हा, चालायचं का त्यांचा सल्ला घ्यायला?
अरे पण असल्या फुकटच्या सल्ल्याने पोरगी पटणार आहे का?
ए ते फुकटचे सल्ले नाही देत, पैसे उकळतात. आपली परिस्थिती बघून पैसे उकळतात खूप.
नाही रे.
अरे पैसा पैसा काय करताय? माझ्या मनीषासाठी मी माझ्या बापाची प्रॉपर्टी विकू शकतो.
हा. बघितलं, त्या आईला ज्या संदीपला पोरी पटत नाही त्याचा सल्ला घेताय तुम्ही, आहे का नाही? चल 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 चल.
चला चला चला.
राधा कृष्ण.
अरे बाळकृष्ण.
नाही सर, फ्रेंड राधाकृष्ण.
अरे हा हा, पण तुम्ही कोण?
सर.
बरं जाऊ द्या, आतमध्ये दे या पहिले. या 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 या.
नमस्कार सर.
नमस्कार.
माझं नाव संदीप.
बर.
आणि माझे हे मित्र, हा अभंग, हा अतुल आणि हा आशिष.
हा.
सर, आम्हाला ना तुमचा मोलाचा सल्ला हवा.
अच्छा, मोलाचा सल्ला म्हणजे तुम्ही सगळेजण प्रेमात पडलेले दिसताय हो ना?
हो.
पण काय प्रॉब्लेम काय झालाय मग?
सर, माझं ममता नावाच्या मुलीवर खूप प्रेम आहे.
हा.
सर, माझं पण अर्चना नावाच्या मुलीवर प्रेम आहे.
सर, माझंही मनीषा नावाच्या मुलीवरती खूप प्रेम आहे.
आणि संदीप, तुझं काय?
नाही सर, माझं कोणत्याही मुलीवर प्रेम नाही.
मग काय मुलावर प्रेम आहे?
नाही सर, म्हणजे मी मुलीला घाबरतो सर.
ठीक आहे. कसं आहे ना, पुण्यामध्ये मुलगी आणि पार्किंगची जागा जो पहिल्यांदा बघतो तोच पटकवतो, काय बरोबर की नाही?
हो सर, माझाही तोच प्रॉब्लेम आहे.
कसला पार्किंगचा?
नाही सर, माझ्याकडे गाडीही नाही आहे आणि गाडीवर बसण्यासाठी मुलगीही नाही आहे सर.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांचे प्रॉब्लेम्स मला कळाले. मी तुम्हाला काही मंत्र देतो, ते मात्र तुम्ही तंतोतंत पाळायचे. कसं आहे, तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला पटवताना म्हणजे प्रपोज करताना तिच्याशी तुम्ही अगदी काव्यात्मकरित्या बोला. म्हणजे मुलींना कसं काव्यात्मक बोललेलं जरा आवडतं, म्हणजे त्यांच्यासाठी चारोळ्या करा, कविता करा, यमक जुळवणाऱ्या कविता करा. कळलं?
हो सर.
कळलं सगळ्यांना?
हो हो हो.
हा, चला मग आता निघा.
हो हो sir, sir thank you sir.
आणि हो, ऑल the best. आणि बाहेर स्कॅनर आहे, त्याच्यावर जरा माझी फी देऊन टाका म्हणजे झालं.
हो, नक्कीच सर, नक्कीच सर. चला.
हाय, मी अतुल.
मग मी काय करू?
अगं मी प्रेम करतो तुझ्यावर.
हा मग?
आता हृदय तुटेपर्यंत प्रेम करशील का या तुटलेल्या हृदयावर प्रेम करशील?
तुटलेल्या चपलीने मार खाशील का चप्पल तुटेपर्यंत मार खाशील?
आईला, हिला पण कविता येते. ममता, तू माझ्या दिलाची धडकन आहेस. पहाटे पडलेलं गुलाबी स्वप्न आहेस. पहाटे पडलेलं गुलाबी स्वप्न आहेस. हे गुलाबी स्वप्न तू सत्यात उतरवशील का? माझ्या धडकत्या दिलाची राणी तू होशील का?
दिलाची धडकन काय, कानाखाली आवाज काढू का खडकन? कुंग फू ही येतात मला आणि आहे मी कराटे चॅम्पियन. कुंग फू ही येतात मला आणि आहे मी कराटे चॅम्पियन. गुलाबी स्वप्न पाहू नकोस तू, जाऊन तुझ्या शरीराची हाडं मोजून येतो.
हाय अर्चना, कशी आहेस तू?
कोण आहे तू?
माझं नाव आशिष.
आशिष असो नाहीतर माचीस, मग मी आग लाव.
सूर माझे गीत तुझे, जीवन गाणे गाशील का?
गाल तुझे हात माझे, कोणाखाली खाशील का?
अर्चना पण कविता करते वाटतं. नको ग साजनी तू असा छळ मांडू, संसाराच्या सारी पाटावर तू विटी आणि दांडू. संसाराच्या सारी पाटावर तू विटी आणि दांडू. माझ्या प्रेमाच्या हाकेला तू ओ देशील का? माझ्या हृदयाची वीणा तू झंकारशील का? माझ्या हृदयाची वीणा तू झंकारशील का?
छळ मांडलाय तू माझा, सांगेन मी माझ्या बापाला. ACP माझा बाप जेलमध्ये येरवड्याला. झंकरेल कानाखाली, फक्त मार आणि मार.
ए मनीषा, माझं नाव अभंग.
मग मी अभंग आणि कीर्तन करत बसू?
बोलायचं असतंच तेव्हा तू भेटत नाहीस, दिसतेस जेव्हा तेव्हा शब्द फुटत नाहीत. तूही प्रेम करतेस मात्र तू ते दाखवत नाहीस. डोळ्यातील भावना मात्र तू लपवू शकत नाहीस.
शब्दच फुटणार नाहीत, कारण दादा आहे माझा गावगुंड. तू असा फुटशील की जसं आमलेटचं अंड. वाचू शकणार नाहीस माझ्या डोळ्यातली भावना. डोळेच हातात काढून देईल आणि करेल तुला.
आयुष्य समुद्र आहे आणि हृदय आहे किनारा. आयुष्य समुद्र आहे आणि हृदय आहे किनारा. तुझ्या दादाला मार गोळी, आता तूच आहेस माझा सहारा.
समुद्रात बुडवेल तुला दादा, नाही मिळणार किनारा. समुद्रात बुडवेल तुला दादा, नाही मिळणार किनारा. एरियाचा भाई आहे माझा दादा, होशील तू बेसहारा.
संदीप, तुझ्या या तीन मित्रांना ना आपल्याला चांगलंच ट्रेन करावं लागेल.
हा सर. सर, मी 2-4 चारोळ्या लिहून दिल्या त्यांना, मस्त इम्प्रेस करतील बघा माझ्या चारोळ्या त्यांना.
अरे वा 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 वा, तू चारोळ्या लिहून दिलास म्हणजे पोरी यांना पडणार नाही.
सर, मित्र बिंदास्त आहेत माझे, आलेल्या प्रसंगाला व्यवस्थित निभावून घेतील.
हो ना, तुझे मित्रच म्हणणार काय निभावून देतील.
हो.
बर, कधी येणार आहेत ते?
येतच असतील सर, हे बघा आलेच.
आलेच का?
हो हो.
बर, चांगलं चांगलं, चल मग आपण आतच बसू.
हो हो सर, या ना.
नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार, या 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 या, बसा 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 बसा. मग अतुल, पेटली की काय ममता? आपला बाबा पटली की काय ममता?
ममता कसली पट्टी, कराटे चॅम्पियन आहे म्हणे. हाडं मोडून हातात देईन अशी धमकी दिली मला.
आणि आशिष, अर्चना काय म्हणतेय?
सर काय सांगू तुम्हाला, त्या अर्चनाचा बाप ACP आहे येरवडा जेलमध्ये.
त्याची तार सटकली तर तो आपला तंबोरच करून टाकेल नाही का?
हा.
हा, आणि अभंग, तू काय अभंग गायलेस मनीषा समोर?
सर, मनीषाचा भाऊ एरियाचा दादा आहे.
तो तर माझे डोळे चकडे करून टाकेल. मग जाऊ दे, हरकत नाही हरकत नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी असंच समजूया आपण. कसं आहे माहिती का, मुलं जी आहेत ना त्या मुलींच्या शारीरिक आकर्षाकडे आकृष्ट होतात, पण मुली आहेत की नाही मुली, त्या मुलांवर मनातून प्रेम करतात, म्हणजे हृदयातून प्रेम करतात. त्यांच्या भावना तुम्ही शिकून घ्या, समजून घ्या काय. आणि हाच माझा पुढचा मंत्र आहे, त्यांना भावनिकरित्या साथ घाला, मुलींना भावनिकरित्या साथ घाला, म्हणजे त्या तुम्हाला लगेच वश होतील.
हो सर.
काय
हा हा.
कळलं?
हो.
अरे जरा मोठ्यानी हो म्हणा ना.
हो सर, हो सर.
हा, चला मग आता निघा. अरे निघा.
चला चला.
आणि तो जाताना जो स्कॅनर आहे ना त्याच्यावर जरा <laughs>
अगं ऐका ना, काल मला एका मुलाने रस्त्यात अडवलं. नाव काय म्हणे त्याचं तर अतुल.
ओ मग?
हा, मी त्याला सांगितलं की मी कुंग फू खेळते म्हणून. हात पाय तोडून हातात देईल म्हणल्यावर तो तिथून पळूनच गेला.
अगं आशिषने पण मला काल अडवलं. मी म्हटलं माझे पप्पा ना मोठे पोलीस ऑफिसर आहेत. म्हणे तुझ्या वीणाचा झंकार होईल का? म्हटलं झंकार काय, वीणा, ताल, ढोलकी सगळं वाजवतील ते. तो पण पळून गेला.
आणि तो अभंग, अगं तोच ज्याच्या तोंडावरची माशी उडत नाही, तोही मला भेटला होता.
हा,
त्याला मी म्हटले माझा दादा गावगुंड आहे, डोळे काढून हातात देईल, चकना होशील कायमचा. त्याचा तोही पळून गेला.
बरं झालं.
ममता, मला तुला काही सांगायचंय.
माझी आई खूप आजारी असते आणि बाबा लहानपणीच वारले. आईची शेवटची इच्छा आहे तिने सुनेचं तोंड बघावं.
मग आलंच पाहिजे तुझ्या आईला भेटायला.
आईला पोरगी पटली वाटत.
काय म्हणलास?
नाही, विश्वास बसत नाहीये. तू खरंच येणार आहे माझ्यासोबत?
हो, येते ना मी तुझ्यासोबत, तुझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करायला, तुझ्या आईचे डोळे मिटवायला.
अगं असं काय करतेस?
खाण्यापिण्याचं काय करतोस?
चांगलं 2 वेळा खातो, खाऊन पिऊन सुखी आहे बघ मी.
अरे खाण्यापिण्याचं म्हणजे काम धंदा काय करतोस? पगार काय तुझा?
चांगला 15,000 पगार आहे मला.
मग 15 लाख असल्यासारखं काय बोलतोस? मी कराटे खेळते. 15,000चा आठवड्याचा माझा खुराकच असतो.
तुझ्याकडे बघून वाटत नाही ग.
पहिले पगार वाढव आणि नंतर येऊन भेट मला. चल निघ इथून.
अर्चना.
आता काय?
अरे अर्चना, मी तुझी रात्रंदिवस अर्चना करतो, पूजा करतो.
अर्चना करतो की पूजा करतोस?
आईला हिचं छोट्या मेंदूचा मोठा प्रॉब्लेम आहे वाटतं.
ए, काय म्हणालास?
अरे अरे तसं नाही, भक्ती भक्ती करतो मी तुझी.
मग काय करू मी?
अरे मला एवढंच सांगायचं होतं की तुझे वडील येरवडा जेलमध्ये मोठे पोलीस ऑफिसर आहेत ना?
हा, काही शंका आहे का? बोलून घेऊ का त्यांना? घेऊ बोलून.
नाही नाही नको, नंतर आपल्याला बोलायचंच आहे, देण्या घेण्याची बोलणी करायची आहे त्यांच्याशी. पण मी काय म्हणतो, आता सध्या ना त्यांना पण भीती आहे गुंडांशी.
अय्या, आता पोलिसांना गुंडांची कधीपासून भीती वाटायला लागली?
नाही म्हणजे काही होऊ शकतं, पण असं झालं तर आपल्या मुलीचे हात पिवळे होण्याआधी त्यांचं काय बरं वाईट झालं तर?
ए, तू माझ्या वडिलांच्या वाईटावर टपलाय का? तुझी घातलेली पॅन्ट आहे ना पिवळी करायला सांगते. थांब तू, थांब, चल बोलते.
नाही नाही नको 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 नको.
नाही, थांब तू.
हाय मनीषा, कशी आहेस तू?
तू परत आलास मला त्रास द्यायला?
नाही नाही, त्रास नाही. आज मी तुला शहाण्या मुलासारखं प्रपोज करणार आहे.
म्हणजे काय करणार आहेस तू?
म्हणजे तुझा दादा तुझं सर्वस्व आहे ना?
हो, आहेच मुळी. माझा भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्याकडे वाकड्या नजरेने कोणाची बघायची हिंमतही होणार नाही.
हो बरोबर आहे, माझी नजरच सरळ आहे.
ए, फालतू जोक मारू नकोस उगाच. मुद्द्याचं काय ते बोल.
फालतू? समजा समजा हा, तुझ्या दादाचा उद्या कोणी प्रतिस्पर्धी गुंडाने मर्डर किंवा पोलिसांनी एन्काउंटर केला तर?
तर काय?
तर नाही काय ते माहेरची साडीमधलं गाणं,
कोणतं गाणं हे?
नेसली मी माहेरची साडी. मी तुझ्या भावाला विनंती करेल, हवं तर पाया पडेल, नाक घासेल आणि मी त्याला लग्नासाठी विनंती करेल.
माझ्या भावाच्या पाया पडणार आहेस, विनंती करणार आहेस?
हो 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 हो, तुझ्यासाठी काय पण.
आपण बोलूया का तुझ्या दादाशी?
हो नक्कीच, बोलवते मी त्याला. म्हणजे तो त्याच्या टोळीसकट येईल, मग तुझे हातपाय मोडेल आणि परत तू त्याला विनंती करशील, नाक घासशील आणि मग म्हणशील की मी मनीषाच्या नादी पुन्हा लागणार नाही. बोलवू का? बोलवू? कुठे पळतो, कुठे पळतो? थांब, ये इकडे ये, बोलवते मी माझ्या दादाला.
संदीप.
हा सर बोला.
अरे ती तीन माकडं कुठे गेली?
तीन माकडं म्हणजे?
अरे गांधीजींची नव्हती का तीन माकडं? तसे ते तुझे तीन मित्र काय तो अतुल, अभंग आणि आशिष कुठे गेले ते?
सर मला असं वाटतंय ना ते आज नक्की यशस्वी होऊन येतील बघा.
हो का?
हो. हा हा सर, हा सर.
कोण कुजबूज करताय तिकडं?
अरे
तू काय बघतोयस? बघ ना ते कोण आलंय ते.
हो हो हो, पाहतो सर. सर तिघ जण आहे सर.
अरे या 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 या, बसा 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 बसा. अरे खाली काय बसताय, वर बसा.
राहू दे, राहू दे.
काय झालंय नक्की? काय झालंय यांना नक्की?
यार काय झालंय तुम्हाला?
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ममताला भावनेची साथ घातली.
हा मग?
ती मला म्हणाली, आधी पैसे कमव मग मला भेट. म्हणे ती माझा आत्ताचा सध्याचा पगार आठवडाभर पण पुरणार नाही, जा निघ.
काय सांगू सर, ती काय म्हणण्यासारखं ठेवलंच नाही तिने. ती म्हणाली तिच्या पोलीस पप्पांना बोलवते आणि तुला तुरुंगातच टाकते.
आणि मनीषा म्हणाली की तिचा तो गुंड दादा आहे ना, त्यालाच बोलवते आणि हाडच मोडायला लावते.
बस बाळांनो, प्रेमात आणि युद्धात सगळं काही क्षम्य असतं.
राधा कृष्ण.
अरे बाळकृष्ण, तुझ्या तर बेसिक मध्येच लोच आहे. आता आता उठा, आक्रमण करा आणि त्या पोरींना सांगा, जर का तुम्ही मला हो म्हणला नाही तर आम्ही जीवच घेऊ.
गुरुदेव.
हा, जीव देऊ, जीव देऊ. हा, आता उठा लवकर आणि जा, ठासून सांगा आणि आपापल्या घरी लवकर जा आणि त्यांना लवकर हो म्हणायला सांगा आणि जाताना बाहेर स्कॅन करून जावा रे.
हो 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 नक्कीच. चला रे.
ममता, आज मी तुला शेवटचं विचारतोय.
बरं झालं, म्हणजे उद्यापासून ही कटकट कायमची जाईल.
हो, ही कटकट कायमची जाईन या जगातून.
म्हणजे
आज जर तुम्हाला नाही म्हणलीस ना तर मी माझा जीव देईन.
घे घे ना, घे, देऊन टाक जीव.
ए आत्यार तुझ्याकडे कसं आलं?
मी कराटे चॅम्पियन जरी असले ना तरी समजा कधी गरज भासली तर स्वतःच्या संरक्षणासाठी ही हत्यारे जवळ बाळगावी लागतात. घे घे ना, देऊन टाक जीव.
नको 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 अगं.
नुकतीच धार काढली, घे.
अर्चना, हे अर्चना, किती अंत बघणार आहेस माझा तू?
मी तुझा अंत बघते. आता तुझी अंतिम वेळ जवळच आली आहे, तर कोण तुला मदत करते ते बघू.
तू करणार आहे मला मदत.
मी?
हो.
अच्छा ठीक आहे, चल काय मदत करू मी तुला?
बघ, आज जर काही तू मला हो नाही म्हणाली ना, मी हितेच जीव देईन.
जीव देतोय? दे. तसेही माझे पप्पा म्हणतात दुसऱ्याला मदत करायला पाहिजे.
अर्चना, मी मस्करीच्या मूडमध्ये नाहीये, सिरियसली बोलतोय मी.
मी पण मस्करीच्या मूडमध्ये नाहीये, मी पण सिरियसलीच बोलतीये.
म्हणजे काय?
तुला माहितीच ना रे, माझे पप्पा पोलीस ऑफिसर आहेत ते.
हा, त्यांचं काय?
त्यांची पिस्तूल ना माझ्या जवळ आहे. गोळीच घालते तुला मी.
ए नको नको.
मनीषा, तू जर माझी मनीषा पूर्ण नाही केलीस ना तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
बरं की वाईट?
वाईट करून घेतलं म्हणजे तुला बरं वाटणार आहे?
बरं, तुला काय म्हणायचं ते नाही लक्षात आलं माझ्या.
आबाया ना ऊट पहाड के नीचे.
अरे उंटा, तू अजून पहाडाच्या म्हणजे माझ्या दादाच्या हाताखाली सापडला नाहीयेस.
होय, असं चिटिंग नाही करायचा. तू पहिल्यांदा म्हणली होतीस की मी तुझी मदत करेल आणि आत्ता म्हणतेस नाही.
करते ना मदत तुला. असं पण माझ्या दादाच्या नावावर 9 फुल मर्डर आणि 7 हाफ मर्डर आहेतच, आणि इतर चिरीमिरी गुन्हे तर मोजण्याच्या पलीकडे आहेत. त्यात अजून एका मर्डरची भर पडेल इतकंच.
काय?
तुझी इच्छा आहे ना मरण्याची? मग मी आत्ताच बोलावते माझ्या दादाला, तो आरामात टपकेल तुला. या अभंगाचा थांग पत्ताही लागणार नाही कोणाला. तुझे तुकडे तुकडे करून कुठल्या समुद्राच्या तळाशी असतील याचा विचारही करू शकत नाही कोणी.
बाळकृष्ण.
अरे राधा कृष्ण.
नाही सर, तुम्ही बाळकृष्ण.
हा,
छायला बेसिकचाच प्रॉब्लेम सर.
कुणाच्या?
माझ्या माझ्या सर, मी काय म्हणतो, माझे जे 3 मित्र आहेत ना, त्यांचं काय मला खरं दिसत नाही.
हा मग ठीक. का रे, तू असं का म्हणतोयस?
सर, ते वरून किती दाखवत जरी असले ना तरी आतून खूप घाबरट आहे आणि त्यांनी त्यांचा घाबरटपणा ना कबूल केला नाही. मी कसं तुम्हाला आधीच सांगून टाकलं, मला मुलींशी बोलायला जमत नाही.
खरंय संदीप, मला बघ तुझं खूप कौतुक वाटतं, कारण तू तुझ्या मित्रांसाठी इथे येतोस म्हणून. अरे मी ज्या ट्रिक्स त्यांना शिकवल्या ना, त्या जर का तू शिकला असतास तर आजपर्यंत एखादी पोरगी गटवली सुद्धा असतीस. आणि मग त्या पोरी बरोबर अरे या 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 या, काय म्हणते तुमची प्रगती?
सर, प्रगती ना यांची अधोगतीच वाटते मला.
अमावस्याचा जन्म दिसतो यांचा. <laughs> बोला बोला बोला.
हे काय सर, ममता तर माझ्या जीवावर टपली. तिने मला चाकू आणि ब्लेड काढून दिला आणि म्हणली दे जीव.
आणि सर, अर्चनाने तर तिच्या पप्पांचा पिस्तूलच आणला होता आणि एम घेतला डायरेक्ट.
अरे बाप, आणि तुझं
आणि मनीषाने तर तिच्या गुंड दादाला मला मारण्याची सुपारी दिली आहे.
हे ऐकून घाबरून तुम्ही इकडे आलात ना? अरे काय करू रे मी तुमचं?
मग काय करणार सर?
हा.
हा तर अर्चनाचा आवाज आहे.
सँडू.
आईला, हा तर ममताचा आवाज आहे.
संध्या.
आयला, ही तर मनीषाचा आवाज आहे.
हट्टे कट्टे उल्लू के पट्टे, एक ही थाली के चट्टे बट्टे.
गुरुदेव.
हट्टे कट्टे उल्लू के पट्टे, एक ही थाली के चट्टे बट्टे, साले निखट्टू बजर बट्टू, आई बला को टाल तू. आगे से बट्टी पीछे से कट्टी, पंगा लिया तो मार दे कल्टी, मुफ्त का चंदन घिस मेरे नंदन, माल बचा के भाग तू. ऊपर से बोलते हैं व्हाट्सएप बरे, नीचे से खींचते हैं चड्डी चड्डी, साला इज्जत उतारने को ऑलवेज रेडी. हर एक.